अखेर अंगणवाडी सेविकांसाठी आताच्या क्षणाची सर्वात मोठी बातमी आहे, ती म्हणजे अंगणवाडी कर्मचारी आक्रमक आज विधानभवनावर धडकणार. पाहूया बातमी खालीलप्रमाणे सविस्तर. तत्पूर्वी चॅनलला अजूनही सबस्क्राईब केले नसेल तर सबस्क्राईब करा, समोरील बेललाही क्लिक करा, म्हणजे असेच नवनवीन लेटेस्ट अपडेट तुम्हाला पाहता येतील. तर मानधनात वाढ, दरमहा पेन्शन, उन्हाळी सुट्टीचे थकीत मानधन अशा विविध मागण्यांकडे लक्ष वेधण्यासाठी सोमवार 1 जुलै रोजी विधानभवन आणि जिल्हा परिषदेवर धरणे आंदोलन करण्याचा इशारा महाराष्ट्र राज्य अंगणवाडी कर्मचारी कृती समितीने दिला आहे. तर अंगणवाडी कर्मचाऱ्यांची मानधनवाढ, दरमहा पेन्शन योजना, 2020 व 21 या वर्षाची उन्हाळी सुट्टीचे थकीत मानधन, ग्रॅज्युइटी इत्यादी प्रश्न शासन स्तरावर अनेक वर्षापासून प्रलंबित आहेत. निवडणुकीच्या आचारसंहितेमुळे या प्रश्नांची चर्चा होऊ शकली नाही, म्हणून आता युद्धपातळीवर या प्रश्नांची चर्चा होऊन निर्णय होण्याची आवश्यकता आहे. आचारसंहिता संपल्याने तातडीने कृती समितीशी चर्चा करून वरील प्रश्न सोडवावे अशी मागणी कृती समितीने केली आहे. दरम्यान या संदर्भात अशी बैठक होऊन प्रश्न न सुटल्यास विधानभवनावर व जिल्हा परिषदांवर निदर्शने करण्याची नोटीस दिली आहे.